नाही पैशाची ताकद, नाही कुणी मनाचा आधार. नाही पैशाची ताकद, नाही कुणी मनाचा आधार. नाही कुणी मनाचा आधार, नाही कुणी मनाचा आधार. फक्त फक्त मायेची ताकद घेऊन मी जग केलं आधार, मी जग केलं आधार. भूक, अपमान, वेदना सगळं सहन केलं. भूक, अपमान, वेदना सगळं सहन केलं. आईपणानं जगाला माझं केलं, जगाला माझं केलं. ओळखलं का? मी सिंधू, होय, अनाथांची आई. मी गरीब कुटुंबातच जन्मले. घरात पोटभर अन्न नव्हतं. शाळेत जायचं म्हटलं की पायात बूट नव्हते. तरी शिक्षणाची खूप आस होती बरं का. माझ्या शिक्षणाची पहिली पायरी म्हणजे माझी आई. मी शाळेत जाऊ नये म्हणून ती मला म्हशी सांभाळायला पाठवायची. मी पण म्हशी सांभाळायला जायचे, पण म्हशी पाण्यात बसल्या की मी शाळेत जायचे. म्हशी पाण्यात बसल्या की मी शाळेत जायचे. त्या म्हशी पण पाण्यात बसायच्या नाही. मी त्यांना ठोकून ठोकून बसवायचे. त्या पाण्यात बसल्या की मग शाळेत जायचे. शाळेत उशिरा गेल्याने मास्तरांनी मारलं. शाळेत उशिरा गेल्याने मास्तरांनी मारलं. म्हशी पाण्यातून उठून शेतात घुसल्याने शेतकऱ्यांनीही मारलं.